तुम्हाला एकदा परत सांगू इच्छिते की आज जी तुम्ही गर्दी बघतायत, जो हा जल्लोष बघतायत, तो हा जल्लोष मालवणी जत्रेसाठी नाही, तर हे फक्त तुम्हाला भेटण्यासाठी आणि तुम्हाला तुमची भेट घेण्यासाठी आज इथे उपस्थित आहेत. आणि खरं तर आपण गेल्या वर्षी पण मालवणी जत्रा घेतलेली. मालवणी जत्रेचा कार्यक्रम गेल्या वर्षी आपण फेब्रुवारीमध्ये घेतलेला, पण ह्या वर्षी आम्ही लवकर घेतलेला आहे, कारण दादा जिंकून आल्यानंतर अगदी आमचा आनंद मावेन असा झालेला. मग काहीतरी कारण म्हणून दादाला लवकरात लवकर इथे भेटून घेण्यासाठी आपले सगळे कार्यकर्ता आणि आमची इच्छा म्हणून तुम्हाला इथे बोलून घेतलेलं आहे दादा. आणि अगदी आम्हाला आनंद वाटतोय की आज हे जे पदाधिकर्ता आणि कार्यकर्ता आपले जे एवढ्या भारी संख्येत इथे उपस्थित आहेत, महिला असतील, पुरुष असतील, दादा या सगळ्यांनीच रात्रंदिवस काम केलेलं आहे. अगदी गल्ल्या गल्ल्यात जाणं असं होतंय. या वर्षी दादा अगदी गल्ली गल्लीत नव्हते आलेले, कारण त्यांना माहिती होतं की आपण काम अगदी खूप जोमाने केलेलं आहे आपल्या प्रभाग क्रमांक 3 मध्ये. आणि जसे आपल्याला शाखा प्रमुख प्रकाश पुजारी सांगितलं की आपण कामाच्या बाबतीत कधीच पाठी राहिलेलो नाहीयेत. मग अगदी गल्ले गल्ल्यात वॉटर मीटरचे कामं असो, मोठी मोठी कामं असते, सगळी दादांनी करून घेतलेली. आणि त्यांच्यासोबत तसेच त्यांचे सुपुत्र राज सुर्वे साहेब हे आता इथे उपस्थित नाही, पण अगदी कामाच्या टायमाला आणि लोकांचे साठी विश्वासावर उतरणारे असे ते सुद्धा आहेत. आणि जसं आता तुम्हाला प्रकाश पुजारी साहेबांनी त्यांचे मनोज वाक्य केले की दादा लवकरच मंत्री सुद्धा होणार आहेत आणि त्याच्यासाठी आम्ही खरंच आनंद आणि परत जल्लोषाने अजून फटाके, जसं मीनाताई सांगत होते, अजून फटाके वाजवूया आणि अजून जल्लोष करूया. आणि आज या मालवणी जत्रेच्या कार्यक्रमानिमित्त आपण प्रभाग क्रमांक 3 साठीच आणि आपल्या इकडच्या रहिवासींसाठी, ज्यांना आपल्याला माहिती आहे की आपल्या इकडचे रहिवासी जे आहेत अगदी कष्टाळू घरातले आहेत, अगदी कष्टकरी मग असे मग काटकसर करून राहणारे आणि मग काही दादांसाठी असो किंवा कोणासाठी अगदी पुढाकार घेऊन काम करणार असो तसे आहेत. त्यांना आपल्याला माहिती आहे की आपल्याला एवढा वेळ नसतो की आपण दुसऱ्यांसारखे कुठे कुठे लांब जाऊ फिरायला. मग फिरायला मग लोक जातात अगदी कुठचे कुठे कुठे, पण आपल्यासाठी थोडक्यात म्हणजे हे जे आपल्या प्रभागामध्ये असे जे मोठे कार्यक्रम असतील, मग मालवणी जत्रा असेल, आपल्या मालवणीची संस्कृती असेल आणि आज जसा पुणेरी ढोल असेल, ह्याच्यामध्ये सुद्धा आपण अगदी आनंदात आनंद घेऊन खुश राहतो. आणि तसेच आज हे आयोजन केलेलं आहे आपण आणि या आयोजनाच्या मागे आपलं सगळं ऑर्गनायझेशन असो आणि सगळं काम असो, बॅकएंड काम असो, त्याचं खरं म्हणजे तर प्रकाश पुजारी साहेब असतील, रहमान खान जी असतील, आशिष नायर जी असतील, अनुप भाई असेल, हे सगळे जणांनी अगदी तुमच्यासाठी आणि हे एवढे जे तुम्ही 18 दिवसाचे जे कार्यक्रम बघतायत ते अगदी खूप विचार करून आपल्यासाठी घेतलेले आहेत. मग ते दशावतार असो किंवा लहान मुलांसाठी मॅजिक शो असो, डान्स कॉम्पिटिशन असो, सर्वच. आणि तुम्हाला सगळ्यांना मी विनंती करेल की हे पूर्ण 18 दिवस तुम्ही या आणि जल्लोषात आपल्यासोबत आपण अगदी थाटामाटात आपण अजून मजा करू.